अनिकेत सानप पंचांच्या उजवीकडून स्ट्राईक येतोय.
सुप्रीमो चषकाचा अंतिम दिवस सुरू आहे आणि ज्यांनी भारताचा कर्णधार रोहित शर्मा आणि लॉर्ड शार्दूल ठाकूर यांच्यासारख्या अनेक खेळाडूंना घडवलेलं आहे असे द्रोणाचार्य पुरस्कार विजेते लाड सर आपल्यासोबत आहे.
बॅक टू बॅकर किरण पवार. पहिल्याच बॉलवर धाडस दाखवलंय किरण पवारने. उलटा स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न, पण या पहिल्या बॉलवर यशस्वी ठरलाय गोलंदाज अनिकेत सानप.
लाड सर, तुमचं बित्तम बातमीमध्ये मी स्वागत करतोय.
दोन धाव चेंडू रिसीव्ह झाली. या सामन्याची सुरुवात.
सुप्रीमो चषक चालू आहे, अकरावा सीझन आहे, टेनिस क्रिकेटचा वर्ल्ड कप म्हणून या स्पर्धेला ओळखलं जातं, कसं बघताय?
पहिलो चेंडू आणि पहिल्या चेंडूवर उलटा फुलटा खेळला तो अयशस्वी प्रयत्न होतो किरणचो.
ते खरोखर मी मगाशी पण म्हटलं की असं क्रिकेट तर आम्हाला मिळालं असं, कारण मी टेनिस क्रिकेटमधनंच वर आलो, पण अनबिलिव्हेबल आहे.
म्हणजे अशा स्पष्टपणे दिसते, कारण पहिल्याच बॉलवर तो एक निरर्थक स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न त्यांनी केला, तो यशस्वी नाही झाला.
म्हणजे ऍक्च्युअली मी म्हटलं ना की I P L म्हणजे ही टेनिस क्रिकेटची I P L असं मी म्हणू शकतो, कारण असं असं ॲटमॉस्फिअर आणि असं ग्राउंड, अशी फॅसिलिटीज मला वाटत नाही पूर्ण भारतामध्ये कुठे असेल.
पुन्हा एकदा तसाच प्रयत्न, पण यावेळी बॉल खूप जास्त बाहेर होता, व्यवस्थित मध्ये घेता आला नाहीये. बॉल कव्हर झाला. शॉर्ट कव्हरला तोपर्यंत एक सिंगल कंप्लीट झाली आणि आता ही पहिली धाव नोंदवली जाते सिंगल.
त्याच्यामुळे मी याला टेनिस क्रिकेटचा I P एलच म्हणेल कदाचित असं म्हणेल.
अनेक खेळाडू या ठिकाणी येत आहेत, नावलौकिक करतायत, फ्युचर कसं आहे ह्यांचं, कशा पद्धतीने पुढे त्यांना वाटचाल करायचं?
मनीष शेटगे नगर अंधरितो अनिकेत सानप. फिरकीचं जादूगार त्याला म्हटलं जातं आणि त्यामुळे रणनीती थोडीशी स्पष्ट असा अगेन्स्ट स्पिन खेळण्यापेक्षा सुद्धा त्या बॉलरचा स्पिन तो वापर करायचो.
नाही, ऍक्च्युली आता टेनिस क्रिकेटला जे महत्व दिलं जात आहे, म्हणजे आज I S P L पण आलं किंवा हे सुप्रीम सुप्रीम त्याचं आधीपासून आहे, हे दहावं वर्ष मला वाटते आहे याचं दहावं की अकरावं वर्ष आहे.
थर्डमॅन सीमारेषा कव्हर करायची. स्वर्गीय अखिल भारतीय गांधर्व महाविद्यालय मुंबईचे संगीत विशारद केलेल्या फर्स्ट क्लासने पास झालेल्या कुमारी ऋतिका संजय मुरुडकर यांचं या कार्यक्रमात स्वागत आहे.
पण ह्या टेनिस क्रिकेटमधनं बरेच क्रिकेटर पुढे गेले, कारण ह्याच्यातून बरेच क्रिकेटर लेदर क्रिकेटमध्ये पण आले आणि चांगलं गाजवलेलं आहे. मी मला माहिती आहे की मुंबईसाठी बरेच क्रिकेटर खेळलेले आहेत, पण ह्याचं भवितव्य चांगलं आहे असं मला वाटतं.
सुप्रीमो
कारण आज बघायला गेलं तर आमच्या वेळेस आम्हाला काहीच मिळत नाही.
अच्छा, गेल्या दोन महिन्यांपासून प्रख्यात राहिला आहे आपण खऱ्या अर्थाने असं मला वाटतं तुम्ही जाहीर सरकार व्हावा म्हणूनच तुम्ही आपली वेळ आज यावी असं आमचं नक्कीच म्हणणं होतं.
म्हणजे मी तर म्हणेन की आम्ही ज्या मॅचेस खेळायचो तीस वर्ष, आम्ही दुपारी सकाळी एक मॅच खेळलो, दुपारी कुठेतरी काहीतरी वडापाव खायला मिळाला मिळाला नाही तर काहीच मिळायचं नाही, आणि अशा परिस्थितीत आम्ही क्रिकेट खेळतो त्यावेळेस.
म्हणूनच हा सत्कार आज इथे भव्य दिव्य स्वरूपात साकारला जातो.
पण आता हे जे बघतोय मी ह्या क्रिकेटमध्ये आज मी मला असं कळलं की
आपलं स्वागत आणि अभिनंदन. बोलूया पुन्हा एकदा कॉल बॉक्स.
स्ट्राईकला एंड ऑफ नाहीये, नंबर सिंगल कंप्लीट होते आणि ओंकार या नावाला ओळखत असताना संयमाचा खेळ खेळतोय.
फायनलिस्टला अकरा बाईक्स आहेत, म्हणजे अकरा प्लेयर्सना बाईक्स आहेत, म्हणजे किती मोठं आहे. त्याच्यामुळे भवितव्य खूप चांगलं आहे असं म्हणे. आणि ज्या पद्धतीने संजय पोतनीस हे जे करतायत,
स्ट्राईक रोटेट करतोय, स्ट्राईकला आणतोय हा खेळाडू.
तीन चेंडूची सांगता झाल्यानंतर दोन एक धाव F M hockey Karnataka Durgapur friends union club
खरं त्यांचं कौतुक करण्यात आहे, कारण एवढं टेनिस क्रिकेटमध्ये मी आयुष्यात कधी बघितलं नाही.
शेवटचा प्रश्न आहे सर, I P L चालू आहे आणि I P L मध्ये रोहित शर्मा पण आहे आणि शार्दूल ठाकूर पण आहे, चांगला खेळ करतायत, कसं पाहताय तुम्ही, त्यांचे
दोन्ही संघांमध्ये महाराष्ट्रात सुद्धा दिग्गज आणि दर्जेदार खेळाडू.
आतापर्यंत सुप्रीम चषकामध्ये अठ्ठावीस विकेट
गुरु म्हणून तुमच्या काय?
नाही, डेफिनेटली खरं तर मी बोलणं चुकीचं आहे, मी टी ट्वेंटी क्रिकेटला तेवढं महत्व देत नाही माझ्या मते, कारण टी ट्वेंटी क्रिकेट हे क्रिकेट मी म्हणत नाही, परंतु I P एलमुळे बऱ्याच लोकांना त्याची संधी मिळाली आणि आज रोहित ज्या पद्धतीने परफॉर्मन्स करतोय किंवा शार्दूल शार्दूल तर त्याला बीट पण केलं नव्हतं, पण नंतर त्याला चान्स मिळाला आणि त्यांनी ज्या पद्धतीने आतापर्यंत परफॉर्मन्स केलाय तर खूप चांगलं करतायत.
मिळवले अनिकेत सानपने. पुन्हा एकदा रिव्हर्स गॅपमधून बॉल गेलाय बाहेर, क्लिअर करेल डीप बॅकवर्ड पॉईंट सीमारेषा पार. छोटा कॅच, डीप चौकार, सुप्रीमो चौकार.
आणि पण माझी अशी इच्छा आहे की येणाऱ्या आता जे इंग्लंडला टीम चालली आहे टेस्ट मॅचसाठी, तर मला शार्दूल आणि रोहित दोघंही त्या टीममध्ये दिसायला हवेत आणि तिकडे चांगला परफॉर्मन्स करणं करावे अशी माझी इच्छा आहे.
धन्यवाद सर, तुम्ही आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. तर ते होते द्रोणाचार्य पुरस्कार विजेते लाड सर.
खरं तर पहिला चेंडू चालेल, पण सातत्य.
व्हिडिओ जर्नलिस्ट आवताडेंसह मी सिद्धेश, बित्तम बातमी, मुंबई.